महाराष्ट्राचे आराध्य युग आराध्यम छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले राजश्री शाहू महाराज गड्डेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता संवाद मिळावा आणि पक्षप्रेषेच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आदरणीय नरहरी गिरवाल साहेब आवर्तून व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार आदरणीय खोसकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले अशोक शेठ बोपतराव भरतभाई बगत भगवान शेठ भोईल अशोक शेठ सावंत सन्मान्य मसुलकर साहेब अजयजी सावंत व्यासपीठावर उपस्थित असलेले गजराजी देशमुख एकनाथजी साहेब शरदभाई कदम संतोषजी बैलबारे मधुकरजी घारे, आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा आपण आज सत्कार करणार आहोत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांना जाहीर प्रवेश होणार आहे ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती माझे मित्र नारायणजी डानसे साहेब त्यांच्यासोबत प्रवेश करणारे पंचायत समितीच्या माजी उपसभापती जयवंती हिंदोळा रवीजी दांजे साहेब त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेमधून आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणारे माझे मित्र आणि रायगड जिल्ह्याचे त्यांचे युवा अध्यक्ष सन्मानीय जयेंद्रजी देशमुख आणि त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे भारतीय नवनिर्माण भार सेनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सचिनजी करणूक नितीनजी खाडे त्यांच्या सोबत आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा आज आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि समोर बसलेले माझे सर्व कार्यकर्ते सर्व पदाधिकारी सर्व माता भगिनी महिला भगिनी उपस्थित असलेले सर्व युवक वर्ग आजचा संवाद मिळावा म्हटलं की आपलं दुसरं पर्व सुरू होत आहे पहिला पर्व तरी आपण राष्ट्रवादीमध्ये होतो मी आदरणीय तटकरे साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे लाडकी उपमुख्यमंत्री असतील आपण सर्वांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सामुदायिक राजीनामे दिले होते आणि आपण अपक्ष निवडणूक लढवली होती परंतु साहेबांनी आपल्या कामावर आणि आपल्या सर्व संघटनेवर विश्वास ठेवून आपल्या सर्वांचे राजीनामे नामांक करून आपल्याला पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली मी आदरणीय साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करेन कारण काम करतात असताना अशोक शेठ पाशांकडा तरी सांगितलं सुधाभाऊ निवडणूक लढवत असताना साहेबांनी माझी चौकशी केली मी अशोक शेठ आपल्याला सांगेल आपण साहेबांकडे हट्ट पकडला होता या मतदारसंघाची उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे साहेबांनी खरंच आपल्याला फोन केला असता साहेबांची गाडी कर्ज करून खालापूर मधूनकड कर साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आज आपण मात्र नक्की आमदार झालो होतो परंतु आपल्याला साहेबांच्या काही अडचणी होत्या त्या अडचणीला कोपोली खोपोलीमध्ये आपण मागे पडलो आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये खोपोलीमध्ये आपली नव्याण्णव बसून राष्ट्रवादीचे आमदार होते परंतु खोपोली कधी मागे राहिली नव्हती आपण सर्वांनी विनोंदपणापासून काम केलंच परंतु अजून जर आपण ताकद लावली असती तर आपला अपक्ष उमेदवार प्रथम आपल्या मतदारसंघाचा एक रेकॉर्ड झाला असताना आपल्या मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार झाला असता परंतु आदरणीय साहेबांच्या काही अडचणी असतील साहेबांकडे मी खूप आग्रह केला होता सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आग्रह केला होता परंतु साहेबांनी निष्ठेने सांगितलं मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे मला असं चुकीचं काम करता येणार नाही मी तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही मग आपण सर्वांनी निर्णय घेतला सर्वांनीच सांगितलं का आपल्याला ही निवडणूक तर लढवायची आहे मग ती कशा पद्धतीने लढवली पाहिजे तर आपण अपक्ष झालं पाहिजे आपल्याला अनेक पक्षामधून सुद्धा वेगवेगळ्या ऑफर होत्या जेव्हा आपण लढिसांपूर सर्वांची मिटिंग घेतली बाबू शेट्टेव्हा सर्वांनी सांगितलं कुठल्याही पक्षामध्ये आपल्याला प्रवेश करता येणार नाही जिल्हा साहेब विषय बसताना सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि मुख्यतः म्हणजे आदरणीय तटकरे साहेबांच्यावर प्रेम करणारी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व तालुक्याची मंडळी आहे सर्व त्यांनी सांगितलं आपण अपक्ष निवडणूक लढू पत्रकारांनी मला पहिला प्रश्न विचारला का अपक्ष निवडणूक लढवत आली कर्ज खलापूरमध्ये कधी आजपर्यंत कधी कोणाचा विजय होत नसतो पण मी पत्रकारांना तेव्हा सांगितलं होतं माझ्यापासून विजय नक्की होईल परंतु माझं कुणीतरी चुकलं असेल माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मनापासून काम केलं एक अपक्ष माणसाला नव्वद हजार मतदान झालं बाईंचा पदाशी हिशोब तांत्रिक चुकला होता बाईंजवळ आपली निवडणूक झाली आपल्याला जर पंधराशे मतं पडली असती तर आपण आमदार झालो असतो आपल्याला एकूण नव्वद हजार आणि वरती काहीतरी मतदार आहे साडेतीन हजार मत आपल्याला आपल्या डमीना मिळाली चौदाशे मतं काहीतरी माझ्या झालेल्या ती होती या सगळ्यांनी जर बेरीज केली तर आपला सुधाकर घरे आमदार झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि या, या सर्व अव्यवस्थेमध्ये मी ही निवडणूक पिटिशन उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे कोर्टामध्ये केस चालू आहे आता जरी कोण आमदार असेल तरी तो जोपर्यंत कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत ती न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत तो आमदार म्हणाधुक करत असेल कोर्ट काय निकाल देते परंतु माझी जर बाजू सत्तेची असेल तर कोर्ट सुद्धा निकाल देईल पुढच्या काळामध्ये दे। ज्यांच्या डोक्यावर टांगकी तलवार आहे ती तलवार सुद्धा जे काय करायचं ते करेल आणि आपल्याला विजयापर्यंत परत देऊ शकते अशोक शेड आपण सर्वांनीच मनापासून काम केलं सगळ्यांनीच चांगल्या पद्धतीने काम केलं मी साहेबांना सांगतो सतत खालापूर बद्दल ब्याण्णव पासून तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ओळखता सुधाकर घरेला पाडायला का तुमच्या एक सैनिकाला पाडायला सगळे आजी माजी अध्यक्ष सगळे एकत्र झाले होते पण डानशी साहेबांच्या भाषेत सांगितलं तर सर्वांची छाप केली होती बैल बदलून बदलून तसं थोडे आखलावे लागल्या थोड्या साठी वाचले सगळ्यांना एकत्र यावं लागलं सगळ्याला कोणाकोणाच्या पायाशी दाद घसावं लागलं पण मला माझ्या मतदारांच्या वर माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे त्यांनी आजपर्यंत चांगला माझ्यासोबत त्यांच्या मुलाच्या वयाचा मी असताना मला चांगल्या पदाची ताकद दिलाय मला त्यांनी खांद्यावर उचलून घेतलंय यापेक्षा मला आमदार झाल्यापेक्षा दुसरा आनंद कुठलाही जात आहे कारण ज्या माणसाला आमदार म्हणून आनंद झाली मी पडून सुद्धा मला आज ही एवढी मंडळी माझ्यासोबत आहे हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आपण जेव्हा बघतो आपली जवळ कधी मिटिंग असते छोटीशी सभा असते तेव्हा विरोध करा गडगड गडगोड पाणी प्यावं लागतं आपण बघितलं असेल जेव्हा निवडणूक झाली निवडणूक तर चालू होता एकवीसव्या फेरीपर्यंत आपण प्रत्येक फेरीमध्ये थोडं थोडं पुढं होतो काही लोकांना कॅडबरी खावी लागली डिपिक करावी लागली पण सुधाकर घरे तेवीस तारखेला हरला आणि चोवीस तारखेला परत माझ्या ऑफिसला ऑफिस उघडला आणि सारखं सारखं चालू सारखं काम सुरू केलं बरंच माहिती सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखात दुःखात जातो प्रत्येकाला समजून घेतोय प्रत्येकाच्या अडी अडचणी समजून घेतोय साहेब माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाज मोठा आहे विरोधी पक्षाचा दहा वर्ष आमदार आहे कर्जत करण्या बघितला आज पण पाण्यासाठी मोर्चा काढावा लागतोय माझ्या तालुक्यामधील आदिवासी भागामध्ये आजही भाड्या की आहे मग अशी कोणीतरी सांगितलं आणि एक मूर्ती बसवल्या सुशोभीकरण केला म्हणजे सर्वांगीण विकास झाला असं म्हणता येणार नाही तर आपल्या मतदारसंघात खऱ्या अर्थाने चांगली पाण्याची व्यवस्था पाहिजे आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये पन्नास टक्क्याहून जास्त गावामध्ये पाण्याची टंचाई आहे मेहूल साहेब आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये चांगलं हॉस्पिटल नाही चांगली शिक्षणाची व्यवस्था नाही अजून चांगले रस्ते नाहीत परंतु फक्त शो शायनिंग करायचा आदरणीय तटकरे साहेबांच्यावर थोडी टीका करायची तटकरे साहेबांच्यावर टीका केली टीका करता आता आता पंचवार्षिकच आधी योग्य होऊन बसले साहेबांच्यावर टीका केली का आमचं नाव टीव्हीला येतं आम्हाला कोणतरी मोठं बघत परंतु अशोक शेट्टी सांगितलं ज्या ज्या माणसाने साहेबांना विरोध केला किती माणसं आता राजकारणामध्ये बघायला मिळत नाही पुढच्या काळामध्ये आपल्या इकडे सुद्धा असत झाल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी आपल्याला साहेब काम करत असताना आदरणीय साहेबांनी आपल्याला ब्र्यांपासून कस खलाबुल्ला विकास दिला ज्या गावामध्ये रस्ता नाही तिथे रस्ता दिला आज आपली स्टेशन टाकून तिथे आपल्याला फरटची अडचण होती ती फरडची अडचण आपण हे करून तिथेही तीन दोनचा प्रस्ताव करून शहात्तर वर्षांनी त्या गावावर रस्ता झाला त्यासाठी आता बिल्डिंग त्याला काळात साहेबांनी तीन दोनचा प्रस्ताव पास करून ती ऑर्डर पास करून दिली त्यांनाही रस्त्याचं काम अगदी चार पाच दिवसात सुरू होत आहे त्यांनाही साहेब सत्याहत्तर वर्षानंतर रस्ता मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला मोठा आशीर्वाद त्यांचा मिळणार आहे साहेब मी आपल्याला एक विनंती करणार आहे माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात पन्नास टक्केहून जास्त आदिवासी आहे आपण माझ्या परिसरामध्ये कशाल परिसरामध्ये शक्यतो एक चांगलं आदिवासी संकुल तयार करावं आणि माझ्या आदिवासी बांधवांना त्यांची पहिल्या दिवसापासून मागणी आहे तर आमच्या तालुक्यामध्ये डामसे साहेब आदिवासी संकुल झालं पाहिजे ते ता ते साहेबांच्या माध्यमातून होईल असं मी आपल्याला साहेबांच्या साक्षीने आश्वासन देतो पुढच्या काळामध्ये कार्यकर्ते त्या निवडणुका असतील त्यामध्ये ग्रामपंचायत असतील पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असतील नगरपंचायती असतील या निवडणुकीला ताकदीने टोल देऊन पुढच्या काळामध्ये जेवढ्या मताने कमी मताने पडलाय मताने आपण ज्यासाठी निवडणुका जिंकायच्या आजपासून कामाला जाणं गरजेचं आहे कारण करत असताना अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये काम करतात पाच वर्षामध्ये आपल्याकडे आमदारकी नव्हती या सहा महिन्यामध्ये सुद्धा आपण आमदारकी हरलोय आपल्याकडे कुठला पद नाही पण साहेब पक्षातला एकही कार्यकर्ता आजही माझा कार्यकर्ता पक्ष सोडून गेला नाही माझ्या सोबत आहे हा माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे कारण काम करत असताना अनेक गोष्टी आपण बघत आलो अनेक कार्यकर्त्यांनी माझ्या पक्षामध्ये प्रवेश केला पण माझ्या पक्षातील कार्यकर्ते आपल्या पक्षा ता पक्षातील कार्यकर्ते त्या पक्षात जाऊन प्रवेश केला आपण आजपर्यंत पर बघितलेलं नाही बाईंनी सांगितल्याप्रमाणे सर अनेक आमची विकास कामे आपण करत आलोच परंतु आपल्याला मी मनापासून विनंती करणार आहे कर्जत पटव्याच उपनगरी या काम वेगाने चालू आहे आणि तिथे आता नवीन रेल्वे स्थानक होत आहे त्या रेल्वे स्थानकाला विज उतारा इरादी पाडला नाव द्यावं अशी आपल्याकडे मागणी आहे आणि आपण जास्तीचा प्रयत्न करून मी आपल्याला याचा संबंध सर्व सांगितलं होतं आम्ही याचा पाठपुराही केलाय रेल्वे मंत्र्यांपासून आपल्यापासून सर्वांना आम्ही पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे परंतु आपण प्रयत्न करून काहीही करून ज्यांनी त्याच्यासाठी हुतात्मा दिलाय त्यांना मानबंधना म्हणून आपल्याला या स्थानकाला वीर हिराजी पाटील वी स्थानक असं नाही लावून मिळाव यासाठी आपण जास्तीचा प्रयत्न करावा असं आपल्याला मी विनंती करणार आहे कारण काम करत असताना कर्जत तालुक्यामधील अनेक शूरविरम या कर्जत तालुक्यामध्ये घडलेत स्वतंत्र सैनिक घडले अनेक घुटात्म या तालुक्यामध्ये आहेत परंतु आपण जर हिराजी पाटलाच्या या जर नाव लागलं तर आमच्या तालुक्यामधील आमची सर्व समाजातील मंडळी आनंदाने उत्साहाने आपल्या पक्षाला आणि सरकारला डोक्यावर घेतील कारण आपल्याला काम करत असताना राजकारण करत असताना समाजकारण सुद्धा करणं गरजेचं आहे सर्व महापुरुष महापुरुषांना सुद्धा मानवंदना देणं गरजेचं आहे हे सर्व करत असताना आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि आपण नक्की कराल असा मला विश्वास आहे या मतदारसंघामध्ये अनेक दिवस आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी दादागिरी चालले हुकुमशाही चालले भ्रष्ट पद्धतीने वेगवेगळ्या निवडणुका होतात जर एखाद्याची पाच ऑफिसचा केस असेल त्याची ऑफिसचा केस असेल तर इथे लोकप्रतिनिधी फोन करून सांगतात राष्ट्रवादीच्या माणसाला अडकवा पोलीस स्टेशनला फोन करतात आता बदला करा साहेब मी तुम्हाला काळात सांगितलं काही गावांच्या मध्ये छोटी मोठी भांडण होतात ज्या गावामध्ये भांडण झालं का तिथे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शोधला जातो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्यावर तीनशे दहा रुपया दाखल करा त्याला अडकवा परत थोडीसार निरोप दिला जातो तुला सांगा मला बेटा माझ्या पक्षामध्ये प्रवेश करा म्हणजे तो त्याच्यावर गुन्हा केला जाणार नाही अशा पद्धतीने हुखुमशाही साहेब या मतदारसंघात चालले आजपर्यंत आम्ही सहा महिन्यापासून पक्षामधून बाहेर होतो अनेक वेळा तुमच्यावर टीका करण्याचं काम केलं तरी सांगितलं ना निवडणूक लढवायला साहेबांनी सांगितली मी सर्वांच्या साक्षी सांगतो जर साहेबांनी मला निवडणूक लढवायला सांगितली असती आणि साहेबांचा हात माझ्या डोक्यावर असता तर भरतभाई सांगितल्याप्रमाणे ते हजार परमिशाने आपण नक्कीच आमदार झालो असतो खरं हे सर्व करत असताना खूप छेडला साहेब कुठेतरी थांबवलं पाहिजे अनेक कार्यकर्त्यांना धमकावलं जात आहे दादागिरी केली जाते बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी बिल्डरांच्या कशात घातल्या जातात जा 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 अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम मी आपल्याला विनंती या करेलशाही लवकरात लवकर आला घालण्याचं काम आम्ही तर करतोच पण तुमचा हात आमच्या पाठीशी राहू द्या आणि मग भरतभाईनी सांगितल्याप्रमाणे काय काय चेचावलं -का लागतं ते सुद्धा आपण जनतेच्या पुढच्या काळामध्ये काम नक्कीच त्या करू कारण काम करत नसतानी विकास करत असताना तालुक्यामधला विकास अशोक शेट्टी सांगितलं एकोणतीसशे कोटी रुपयाचा विकास झाला त्यांच्या कोणीतरी मधल्या घरामध्ये भाषण केलं होतं सुधाकर जातात तो रस्ता सुद्धा या लोकप्रतिनिधीने केलाय अरे अजून पंधरा वर्ष तो रस्ता होणार नाही अशी त्या रस्त्याची परिस्थिती आहे मला उद्या बाळीस बाहेर माझ्या घरापर्यंत जावं लागतं अशा पद्धतीने इथे विकास केलाय साहेब आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद शंभर टक्के या पद्धतीने सांगत त्या रायगड जिल्ह्यामध्ये बसबूत आहेत आता आता डामसे साहेब आणि शेतकरी कामगार पक्षाच्या आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतील त्याच पद्धतीने माझे मार्गदर्शक गरीरा देशमुख त्यांचे चिरंजीव जयेंद्र देशमुख आणि त्यांचे कार्यकर्ते असतील मनोहर देशमुख असतील आणि कार्यकर्ते असतील त्यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे त्याच पद्धतीने मनसेमधील सचिनजी आमचे करणूक खाडे यांचाही आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय यांच्या सर्वांच्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आता डबल होणार आहे आता आपल्या कुणाला घाबरण्याची गरज नाही जिल्हा परिषदची निवडणूक येऊ द्या पंचायत समितीची निवडणूक येऊ द्या ग्रामपंचायतीची निवडणूक येऊ द्या आदरणीय चक्कर साहेब आपल्या सोबत आहेतच आणि आम्ही सर्व मंडळी आपल्या सोबत आहेत पुढच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू आणि येणाऱ्या निवडणुका आपण चांगल्या मताने जिंकण्याचं सुद्धा नक्की काम करू आपल्याला सर्वांना आदरणीय साहेबांनी पुन्हा राष्ट्रवादी पक्षामध्ये घेतलंय आपण सर्वांनी आदरणीय साहेबांचा धन्यवाद मानलं पाहिजे आजपासून आपण खऱ्या अर्थाने पक्षाचं काम ताकदीने केलं पाहिजे आणि आपण सर्वांनी आदरणीय साहेबांच्या समोर आज सर्वांना सांगतो ना आजपासून आपण サラバデ